तुमचे आमचे लाडके खासदार आदरणीय श्री भास्करजी भगरे सरांना मी विनंती करतो का त्यांनी सभेस मार्गदर्शन करावं.
वीस नोव्हेंबरला कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होते. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी घटक मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार Comrade जे पी गावित साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले या महाराष्ट्राचे नव्हे तर खऱ्या अर्थानं देशाच्या राजधानीमध्ये या महाराष्ट्राचा आवाज ज्यांच्यामुळे होतो ते आदरणीय खासदार राऊत साहेब, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व या मतदारसंघातील वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, पत्रकार बंधू, मी फार काही बोलणार नाही, परंतु पाच महिन्यापूर्वी माझी फारशी ओळख नसताना ज्या पद्धतीने लोकसभेच्या वेळी आपण ही निवडणूक हातामध्ये घेतली, पाच महिन्यापूर्वीचे जे प्रश्न आहे, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, युवकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, किंवा महागाई किती वाढली, किंवा आपल्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवले, म्हणजे महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं खालच्या पातळीवरती नेण्याचं काम, जो महाराष्ट्र दोन हजार चौदाच्या अगोदर या देशामध्ये एक ते पाच नंबरमध्ये होता आणि आज महाराष्ट्राचा नंबर अकराव्या नंबरला नेण्याचं काम या राज्य सरकारने किंवा बीजेपी सरकारने केलंय. आणि त्यांना घालवण्याची वेळ तुम्ही सगळ्यांनी लोकसभेमध्ये ही निवडणूक हातात घेतली आणि हातात घेतल्यानंतर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला खासदार करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं, त्याबद्दल मी महाविकास आघाडी आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार या निमित्ताने व्यक्त करतो. मी तर नवखा होतो, परंतु या मतदारसंघामध्ये जे पी गावित साहेबांनी सात वेळा नेतृत्व केलं. आदिवासींचा नेता जर या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये जर कोण असेल तर जे पी गावित साहेब आहे. मग सातत्याने पेसा भरती असेल, वनजमिनीचे प्रश्न असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी आदिवासी बांधवांवरती अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम जे पी गावित साहेब करताय. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती की तुम्ही भगरे सरांसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला खासदार बनवू शकता, तर जे पी गावित साहेबांना का यावेळेस संधी द्यायला नको, आणि ती संधी देण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हा हीच विनंती या निमित्ताने करतो. आणि वीस नोव्हेंबरला आपलं चिन्ह अनुक्रमांक आहे एक, जे पी गावित साहेबांचं काम आहे एक नंबरचं, त्यांना लीड सुद्धा आपल्याला एक नंबरचं द्यायचं आहे आणि त्यासाठी विळा, हातोडा आणि तारा या निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.